15-16 एकरमधलं उत्पन्न एकीकडं आणि हे उत्पन्न मला त्याच्या बरोबरीत नाही, त्याच्यापेक्षा जास्त वाटायला लागले. बिनखर्ची उत्पन्न आहे. बुडाला खेटून रोटरा चालतो, आऊत चालतं, त्याच्यामुळं बाकीचा इतरत्र 12 महिने त्याचा कुठला खर्च नसल्यामुळं मला एकदम परवडणारं पीक हे वाटतंय. मजुराचं काम नसल्यामुळं अर्धा इन्कम तर त्या मजुराच्या पैशातच होतंय.
तुम्ही हे झाडं लावण्याआधी कोणती शेती करत होते?
आम्ही हे याच्या आधी मोसंबी, ऊस, कापूस, ज्वारी, गहू ही शेती करत होतो.
काय तुम्हाला फरक वाटतो या 2 वर्षातल्या तुमच्या उत्पादनातला, या पिकाचा काय अनुभव आहे तुमचा नेमका आणि पहिल्या पिकाचा काय अनुभव होता?
आता माझी जवळजवळ 20 एकर शेती आहे. माझ्या 20 एकर शेतीतून ही जी खजुराच्या साठी लागवड केलेली शेती आहे 3 एकर, ही सगळ्यामध्ये 20 एकरमध्ये हलकी असलेली जमीन आहे. हिच्यामधलं उत्पन्न म्हणजे काहीच नव्हतं. पण हे झाडं लावल्यापासून बाकीच्या 15-16 एकरमधलं उत्पन्न एकीकडं आणि हे उत्पन्न मला त्याच्या बरोबरीत नाही, त्याच्यापेक्षा जास्त वाटायला लागले. बिनखर्ची उत्पन्न आहे. बाकी त्याच्यात नंतर त्याला रासायनिक खत द्यावं लागत नाही,
किती देता शेणखत तुम्ही?
तर आता एकरी तीन ट्रॅक्टर 4 ट्रॅक्टर लागतात आता, 3 ते 4 ट्रॅक्टर.
म्हणजे तसं पकडून शेताला पूर्ण देता की झाडाला देता?
हां, सुरुवातीची 3 वर्षे झाडाच्या बुडाला टाकलं, आता पूर्ण जमिनीत टाकतो.
बरं.
वर्षातून 2 वेळेस टाकतो शेणखत आम्ही. दिवाळीच्या नंतर एक वेळेस टाकायचं आणि जूनमध्ये माल निघाल्याच्या नंतर जून, जुलै, ऑगस्टमध्ये एक बार टाकायचं.
त्याला कीटकनाशक कुठली फवारणी करावं लागत नाही, त्याला बाई खुरपायला लागत नाही, त्याला बुडाला खेटून रोटरा चालतो, आऊत चालतं, त्याच्यामुळं बाकीचा इतरत्र 12 महिने त्याचा कुठला खर्च नसल्यामुळं मला एकदम परवडणारं पीक हे वाटतंय. मजुराचं काम नसल्यामुळं अर्धा इन्कम तर त्या मजुराच्या पैशातच होतंय. एकूण 181 झाडं येतं. याच्यामध्ये आम्ही 11 नाराचे झाडं लावलेली आहेत. 181मध्ये सरासरी 100ला 7, 6-7 झाडं नाराचे पाहिजेत.
त्याच्यामध्ये फक्त मेन म्हणजे पोलिनेशन, जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याचं पोलिनेशनचं काम 2 महिने चालतं. ते नाराचं झाड आहे, ते नाराच्या झाडापासून आपल्याला त्याच्यापासून फुलं भेटतात आणि त्याच्यापासून पावडर निघतं. नारळाच्या झाडाचा कसा एकदम तोरा फुटतो ते पोंग्या, बस त्या टायमाला आपल्याला ते पावडर टाकायचं.
पहिल्या वर्षी 181 झाडातून तुम्हाला किती उत्पादन मिळालं?
4.5 ते 5 टन माल निघाला पहिल्या वर्षी.
याची विक्रीची पद्धत कशी आहे तुमची?
विक्रीची पद्धत आम्ही इथं रोडवर स्टॉल लावला होता, तर रोडवर आमचा माल 1.5 क्विंटल 1.25 क्विंटल असा दररोज विकत होता. झाडाची लागवड ही मी 25 बाय 25 वर केलेली. लागवड केल्याच्या नंतर मग मी त्याच्यात आंतरपीक घ्यायला सुरुवात केली. सोयाबीन आणि गहू हे 2 पिकं निघायचे दरवर्षी.
अच्छा अच्छा.
हो, तर ज्यावेळेस माल येईपर्यंत सोयाबीन गहू घेतले. ज्या वर्षी झाडाला माल आला, म्हणजे माल येतो जूनमध्ये काढायला, तर त्यावेळेस सगळ्या झाडात फिरावं लागतं, त्यामुळे ते सोयाबीनचं पीक कमी केलं नंतर.
पाणी किती लागतं याचा काय अनुभव आहे?
पाणी म्हणजे पाणी याला लागत नाही असं नाही, फक्त मालाला पाणी, मालासाठी थोडंफार पाणी लागतंय. आणि जर तुमच्याकडे पाणीच नसेल तर मालावर थोडा परिणाम होईल, पण झाड अजिबात एकही जाणार नाही. ठिबकवर 3-4 तास, 3-4 तास, 2-3 दिवसाला, 2-3 दिवसाला ठिबकवर जव केले झाड. पन्नी ठिबक आहे आपलं, साधं ठिबक आहे, डायरेक्ट 2 फुटावर होले याला, 2 फुटावर.
बरं.
ह्याच्यामध्ये झाडाच्या बुडाला 2-2 फुटाच्या अंतरावर 2 नळ्या टाकायच्या आणि सेंटरला एक मधात टाकायची उन्हाळ्याच्या दिवसात.
शेवटच्या टायमाला.
हं.
आणि हे जर आंतरपीक गव्हाचं जर घेतलं आपण तर गहू निघूस तर या झाडाला पाणी द्यायची गरजच नाही.
हं.
याला मला जवळजवळ 3,500 रुपयाला एक रोपाप्रमाणे जवळजवळ 7 लाख रुपये त्या रोपाचे झाले होते. पण ते जाऊन मी स्वतः आणल्यामुळं मला पुन्हा 500 रुपये रोपामागं खर्च आला, म्हणजे जवळजवळ 4,000 रुपयाला त्यावेळेला मला हे रोप पडलं. म्हणजे आणून लावण्यापर्यंत मला जवळजवळ याची टोटल 8 लाख रुपये खर्च आला होता.